Shree Swami Samarth. संचय धनाचा मोठा की पुण्याचा? याचं उत्तर स्वामींची चमत्कृती देणारा जय जय श्री स्वामी समर्थ या मालिकेचा महारविवारी विशेष भाग म्हटलं तर ही अत्यंत साधी सरळ वाटणारी गोष्ट आहे, परंतु त्यात अजब स्वामी लीला कशी घडते हे प्रेक्षकांना मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळणार आहे. प्रेक्षक म्हणजे आपणच. तर सर्वांनी जय जय श्री स्वामी समर्थ या मालिकेचा ४मे रोजी महारविवारी विशेष भाग दुपारी 2 आणि रात्री 8 वाजता कलर्स मराठी वाहिनीवर प्रसारित होणार आहे. धनाने सर्व काही विकत घेता येते का? संकटसमयी संपत्ती माणसाला तारू शकते का? या प्रश्नांची उत्तरं शोधताना एका आध्यात्मिक प्रवासाची कथा आपण अनुभवणार आहोत. त्यामुळे नक्कीच तुम्ही सर्वांनी हा भाग बघावा आणि खरंच आपण नोकरीच्या मागे, पैशाच्या मागे लागलो आहे, पण हे पैसे, हे धन आपल्याला मृत्यूपासून वाचवू शकतं का? याचं उत्तर नक्कीच तुम्हाला हा भाग बघितल्यानंतर समजेल. एका श्रीमंत गर्विष्ठ व्यापाऱ्याचा अहंकार स्वामी कसा तोडून काढणार आणि कसं उत्तर मिळणार हे या भागात पाहायला मिळणार आहे. जेथे पुण्य आणि धन याची खरी किंमत तपासली जाईल. एका श्रीमंत गर्विष्ठ व्यापाऱ्याचा अहंकार स्वामी कसा तोडून काढणार? जेथे पुण्य आणि धन याची खरी किंमत तपासली जाईल. पुण्य मोठं की धन मोठं? नक्कीच तुम्ही हा भाग बघितल्यानंतर ठरवाल. स्वामी समर्थांकडे एक भयभीत मंगलदास येतो. त्यांचा चमत्कारिक मृत्यू झाला आहे आणि तो जीवनदानासाठी स्वामींना विनवणी करत आहे. स्वामी त्याला एक अट घालतात, संपत्तीचा त्याग करून गोरगरिबांसाठी वाटप कर. स्वामींकडे एक अलौकिक तराजू असतो. एका बाजूला शांत, स्थिर, तेजस्वी स्वामी बसलेले आणि दुसऱ्या बाजूला मंगलदास एक एक सोन्याच्या भांड्यांनी वजन भरत आहे. पण त्या संपत्तीचा भार स्वामींच्या तेजस्विता तत्वाशी मुळीच तोड देऊ शकणार नाही. स्वामींचं तेजस्वी रूप आणि तेजस्वी सत्व या तत्वांशी मुळीच कोणतंही धन तोड देऊ शकत नाही. गावकरी सगळे अवाक होतात, हे दृश्य पाहत असतात आणि अखेर त्यांची मंगलदास यांची संपत्ती संपते, पण पुण्य संपत नाही. मंगलदासांच्या मनात परिवर्तन होते. स्वामींचे शब्द मनात घर करतात. आयुष्यभर ज्या धनाच्या पाठीमागे धावलास ते तुला वाचवू शकलं का? नाही ना? तेव्हा पुण्य कमवा हा केवळ एक आध्यात्मिक संदेश नाही, तर जीवनातील खऱ्या मूल्यांची जाणीव करून देणारा प्रसंग आहे. आणि स्वामींच्या या कथेमध्ये किंवा या मालिकेमध्ये असेच वेगवेगळ्या प्रकारचे उपदेश, संदेश खूप फायद्याचे असतात. पण आजच्या या युगात फक्त आणि फक्त गोरगरिबांना नक्की मदत करा. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.